नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जनगणना आणि जातीय जनगणनेला 2027 मध्ये होणार सुरुवात. जनगणना आणि जातीय जनगणनेला 2027 मध्ये सुरुवात होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जनगणना आणि जातीय जनगणना ही दोन टप्प्यात होणार आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल, उत्तराखंड आणि लडाखमध्ये 2026ला जनगणना होईल. यात पहिला टप्पा 1 ऑक्टोबर 2026ला तर दुसरा टप्पा 1 मार्च 2027ला पूर्ण होईल, असंही सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. देशात जातनिहाय जनगणनेच्या मागणीला केंद्रातील मोदी सरकारनं हिरवा कंदील दर्शवला आहे. त्यानंतर पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कॅबिनेट बैठकीत आगामी जनगणनांमध्ये जातीच्या जनगणनेचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र जनगणना कधी होणार हे निश्चित नव्हतं. आता जनगणनेची तारीख समोर आली असून जनगणना आणि जातीय जनगणनेला 2027 मध्ये सुरुवात होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.